प्रहार शिक्षक संघटनांनी घेतली नामदार बच्चू कडू यांची भेट. प्रहार शिक्षक संघटना सांगली यांनी नामदार बच्चू कडू यांची भेट घेऊन नामदार बच्चूभाऊ कडू यांच्याकडे विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. आमदार बच्चूभाऊ कडू यांना सांगली जिल्हा शिक्षक संघटनेच्या वतीने विविध खालील मागण्या करण्यात आल्या आहेत. पदोन्नतीमधील त्रुटी दूर होऊन सदर प्रक्रिया लवकर पूर्ण करावी. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया राबवून शिक्षकांना कार्यमुक्त करावे. शिक्षक भरतीपूर्वी समायोजनात्मक विनंती बढत्या व्हाव्यात. नवभारत साक्षरता अभियान यांची शिक्षकांना सक्ती करू नये. शिक्षकावर कोणतीही प्रशासकीय कारवाई करू नये. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत धान्य व धान्यादी माल वेळेवर पोहोचवावा. जिल्ह्यातील गट शिक्षणाधिकारी पदे त्वरित भरावी. प्रहार संघटनेचे प्रतिनिधी जिल्हा परिषद शिक्षण कमिटीवर घेण्याबाबत या मागण्या करण्यात आल्या. यावेळी प्रहार शिक्षक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख श्री चंद्रशेखर क्षीरसागर, प्रहार जनशक्ती पक्षाचे बंटी नागरे पाटील, प्रहार क्रांती दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामदास कोळी, डॉक्टर बी डी पाटील, बाळकृष्ण पाटील व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Audio Jungle.